नाही, tanaji sawant हा व्यक् ही व्यक्तीच मुळात एक संशोधनाच्या लायकीची व्यक्ती आहे. हाफकिन म्हणजे संस्था आहे की माणूस हे ज्या व्यक्तीला माहीत नाही, किंवा खेकड्यानी धरण फोडलं असं जी व्यक्ती शोध लावू शकते ती व्यक्ती काही बोलू शकते. आमचं म्हणणं आहे की त्यांच्या पोटात जर मळमळ आहे राष्ट्रवादीच्या मांडीला मांडी लावून बसण्याची, तर त्यांच्या बूम परंड्यामध्ये जो सहकारी साखर कारखाना आहे त्याच्या उद्घाटनाला त्यांनी पवार साहेबांना कशासाठी बोलावलं? मी काल दोन फोटो ट्विट केलेले आहेत अजितदादांचा सा शाल श्रीफळ देऊन सत्कार करताना. यावेळेस तुमचं राष्ट्रवादीशी कसं जमलं? म्हणजे आपल्या कारखान्याच्या उद्घाटनाला पवार साहेबाला बोलवायचं आणि आपल्या विधानसभा मतदारसंघातल्या जनतेला खोटं सांगून राष्ट्रवादीशी आमचं जमत नाही असं बोलायचं. म्हणजे आरोग्यमंत्री एखादा असं व्यक्त वक्तव्य करतो, एखाद्या सामान्य आमदारांनी वक्तव्य केलं असतं तर समजू शकलो असतो, पण आमदारांनी राष्ट्रवादीबद्दल असं वक्तव्य केलं, त्यांना मुख्यमंत्र्यांनी समज द्यावी. आणि tanaji sawantांनी महायुतीमध्ये असताना असे मिठाचे खळे टाकण्याचे पाप करू नये. नाहीतर मी तुम्हाला पहिलंही सांगितलं की आता हे पाचवा व्यक्ती झाला आहे. म्हणजे काल नितेश राणे, त्याच्यानंतर निलेश राणे, त्याच्यानंतर सदाभाऊ खोत, त्याच्यानंतर tanaji sawant आज, <coughs> ही लोक सातत्याने आपल्या तोंडाचे पट्टे चालवत असतील तर राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून आम्ही सुद्धा उत्तर द्यायला तयार आहोत. महायुतीचा धर्म पाळण्याचा ठेका फक्त आम्ही घेतलेला नाही.